तर सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी कौशल्य आणि युवराज आम्ही चाललो आहे सावंतवाडीला फिरायला. असंच सो आता एस टीमध्ये बसलो आहे. एस टीमधून इन्सुली सीताबर्डी ते डायरेक्ट सावंतवाडी बस स्टॉपला ही बस जाणार आहे. एस टीतून दिसतोय तो मोती तलाव आहे.
मी बोललो दरवाजा खेचून आता खालती जाता की काय. एक वडापावला हैसर असता रे, नाही वाटत ग.
हे लाकडी खेळण्यांच्या याच्यात जाऊया काडे.
अरे चित्राळीक जाऊया ना, चित्राळीक जाऊया.
हा,
हैसर हैसून जाऊया, हैसून जाऊया.
लाकडी खेळण्यावर अर्धायची.
तर आम्हाला नाश्ता पाणी करायचा होता. आता बोललो हॉटेल विसावा आहे, तर तिकडे जाऊन आपण नाश्ता पाणी करूया.
अरे हैसर जेवण गावताला मेल्या, नाश्ता ह्या गावता. ठीक आहे चले. इडली आणि तुझा काय भाजी पाव आणि याचा मसाला डोसा. कोण चपला भारी गावतात नाही का? हैसर नाही गावला तुका चेचतोय. काय एक्सपायरी वाली.
तर तहान लागलेली, तर बोललो आपण बाळकृष्ण कोल्ड्रिंकमध्ये काहीतरी लिंबू सोडा वगैरे पिऊया आपण. तर इकडे आलो आहे. हे.